सुरज चव्हाण छोटा मासा, आता मोठ्या माशांची वेळ येणार, शिरसाटांचा ठाकरे गटावर हल्लाबोल. ठाकरे गटाचे शिवसेना सचिव सुरज चव्हाण यांना खिचडी घोटाळ्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. तर सुरज चव्हाण छोटा मासा, अजून आणखी मोठे मासे बाकी आहेत. यंदाची संक्रांत कुणावर तरी पडणार असून मोठ्या माशांची वेळ आली असल्याचे शिंदे गटाचे आमदार तथा प्रवक्ते संजय शिरसाट म्हणाले. यावेळी बोलताना त्यांनी आदित्य ठाकरे यांच्यावर देखील निशाणा साधला आहे. दरम्यान याबाबत बोलताना शिरसाट म्हणाले, खिचडी प्रकरणात सूरज चव्हाणला काल अटक झाली. आज त्याला कोर्टासमोर हजर केले जाणार आहे. खिचडी प्रकरण छोटे प्रकरण असले तरी ते अत्यंत महत्त्वाचे आहे. अनेक दिवसांच्या चौकशा आणि त्यानंतर केलेली ही कारवाई आहे. परंतु सुरज चव्हाण हा एक छोटा मासा आहे. मुख्य मासे अजून बाजूला आहेत. सुरज चव्हाण नावापुरता आहे. त्यांना पोलीस कस्टडी मिळाल्यानंतर सर्व नावं बाहेर येतील. खिचडी घोटाळ्यासह अनेक घोटाळे समोर आले. मुंबईत अशी 26 कंत्राटदार आहेत जे कोणाच्या तरी इशाऱ्यावर काम घेत होते. त्यांच्याबद्दलचा देखील अहवाल आलेला आहे. एक नव्हे अनेक प्रकरण आता उघडकीस यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ही संक्रांत अत्यंत मोठ्या प्रमाणात कोणावर तरी पडणार आहे. त्यामुळे छोटे मासे सोडून द्या, मोठ्या माशांचा देखील आता वेळ झालेला आहे, असं शिरसाट म्हणाले.
काल खिचडी प्रकरणामध्ये सूरज चव्हाणला अटक केली ना, आज आता मला वाटतं कोर्टासमोर त्याला हजरही केलं असेल. खिचडी प्रकरण हे छोटं जरी प्रकरण असलं तरी ते अत्यंत महत्वाचं होतं. अनेक दिवसाच्या चौकशा, त्याच्यानंतर केलेली ही कारवाई. परंतु हा सूरज चव्हाण हा एक छोटा मासा आहे, मेन मासे आणखी बाजूला आहे. हे नावापुरता असलेला सूरज चव्हाण, त्याला कस्टडी मिळाल्यानंतर कदाचित ते सर्व नाव बाहेर. खिचडी घोटाळा असो, तो म्हणजे मृत्यूच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा प्रकार असो, ज्या रॅप करणारं जे काय प्लास्टिक वापरलं जायचं डेड बॉडीला कव्हर करण्यासाठी, ज्याची किंमत 350 ते 400 रुपये होती, ती ह्यांनी 6,500 रुपयाला विकत घेतली, तो घोटाळा बाहेर येणार आहे. त्याच्यानंतर 26 बिल्डर असे म्हणजे कॉन्ट्रॅक्टर असे आहेत मुंबईमधले जे कुणाच्या तरी इशाऱ्यावर हे सर्व कामं घेत होते, त्याच्याबद्दलचा सुद्धा अहवाल आलेला आहे. आणि म्हणून एक नाही अनेक प्रकरणं हे आता उघडकीस यायला सुरुवात झालेली आहे. मला वाटतं ही संक्रांत अत्यंत मोठ्या प्रमाणात कुणावर तरी पडणार आहे. आणि हे छोटे मासे सोडून द्या, मोठे माशांचा टाइम आता जवळ आलेला आहे. मला वाटतं या महिन्याच्या किंवा 15-20 दिवसानंतर हे मोठे मासे गळाला लागलेले दिसतील आणि हे सुद्धा जेलमध्ये जातील हे निश्चित आहे.
कोणता मासा? शार्क मासा, डॉल्फिन मासा, देव मासा?
हे शार्क मासे ते, हे दुसऱ्याला गिळणारे मासे ते. आणि म्हणून हे सूरज चव्हाण, तो वायकर, हे सगळे छोटे मासे आहेत. हे कुणाच्या तरी तालावर नाचत होते, परंतु आता त्यांनी काही बोलू नये म्हणून निष्ठावान असे बाकीचे सगळे विश्लेषण त्यांना लावून त्यांच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. परंतु जेव्हा कारवाई होते, ज्याला ती कारवाई भोगावी लागते तो गप्प बसणार नाही, तो हे सर्व नाव उभं करेल आणि मग हे सगळे मोठे मासे जेलमध्ये जातील.
Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.